सर, कोरोना पुन्हा एकदा वाढतोय असं म्हणायचं का? कारण की काल दोन रुग्ण आहेत.
नाही, आता काल झालेल्या केमच्या सापडलेल्या रुग्णातून हा प्रवेश कोरोनाचा झालेला आहे किंवा कोरोना प्रवेश करतोय हेच संकेत आता त्या दोन रुग्णांच्या रिपोर्टवरून दिसत आहे. त्यामुळे जरी याची ग्रॅव्हिटी किती आहे हे आता नाही, तरी जनतेने मात्र आता पुन्हा स्वतःसाठी स्वतःची सुरक्षा करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललं पाहिजे आणि सरकारने सुद्धा हा विषय अत्यंत गांभीर्याने घेतला पाहिजे, कारण आता ही सुरुवात आहे. ह्या बिगिनिंगला जर आपण थांबवू शकलो नाही तर पुढे हे गंभीर स्वरूप येईल. म्हणून तातडीची बैठक सरकारने घ्यावी, या संदर्भातली संपूर्ण स्वयंस्पष्ट माहिती जनतेपर्यंत द्यावी की हे खरंच आहे की वस्तुस्थिती काय आहे ही लोकांच्या पुढे झाली पाहिजे. लोकांमध्ये अशा पद्धतीचं भीतीचं वातावरण पुन्हा निर्माण होईल यासाठी सरकारने सावध राहून त्यावर निर्णय घेतला पाहिजेत आणि लोकांपर्यंत माहिती दिली पाहिजे.
एका.